समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शाहु विकास आघाडी ही शिरोळ तालुक्याच्या विकासाची आघाडी, आमदार राजेंद्र पाटील. शिरोळ तालुक्यात गेल्या काही वर्षांत सुमारे अडीच हजार कोटी रुपयांची विकासकामे झाली आहेत. भविष्यात येणाऱ्या कन्यागत महापर्वकाळासाठी एक हजार कोटी रुपयांचा निधी आणून तालुक्याचा सर्वांगीण विकास व पर्यटन विकासाला चालना दिली जाईल. ही विकासाची गती कायम ठेवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. नांदणी जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्रचिता कोळी, पंचायत समितीचे उमेदवार मत्स्यगंधा हिरेमठ यांच्या प्रचारार्थ आयोजित जंगी जाहीर सभेत ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर होते. प्रसंगी माजी आमदार उल्हासदादा पाटील, कुरुंदवाड नगरपालिकेच्या प्रथम महिला नगराध्यक्ष मनीषा डांगे, अमरसिंग पाटील, रणजित पाटील प्रमुख उपस्थित होते. यावेळी अमरसिंह पाटील, सागर शंभू शिटे, नांदणी गावच्या सरपंच संगीता टारे, हरोली गावचे सरपंच तानाजी माने, नांदणी गावच्या माजी सरपंच शंखेश्वर मॅडम, रामगोंडा पाटील, पी एल आंबी, अनिल क्षीरसागर, आप्पालाल मुल्लाणी, किरण आंबी यांच्यासह नांदणी व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी नांदणीहून दत्तात्रय कदम.
पद्धतीनं हे सहा वर्ष ह्या तालुक्याच्या विकासाला आम्ही गती देण्याचा प्रयत्न केला आहे. तीच गती जर पुढच्या भविष्यकाळामध्ये राहायची असेल तर हे जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार निवडून येणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं आपण हे सगळे आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार, कोळी वहिनी असतील, हिरेमठ वहिनी असतील किंवा प्रवीण देसाई असतील, या तिन्ही उमेदवारांच्या शिट्टीसमोरचं आपण बटन दाबावं. पुढच्या सभेला मला जायचं असल्यामुळं अधिक न बोलताना अजून बरंचसं काही गोष्टीवर बोलायचं होतं, पण सारखं इकडं पुढं बोलावणं आल्यामुळं अधिक न बोलता इथनं पुढच्या काळामध्ये, कारण आपला आपले संबंध हे फक्त निवडणुकीपुरतं नाहीत, आपले संबंध हे बारा महिने चोवीस तास आपल्याला ह्या तालुक्याचं विकासाचं स्वप्न घेऊन जगायचं आहे, विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ह्या तालुक्याच्या विकासासाठी, आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या विकासासाठी म्हणून जे जे करता येईल ते करत राहण्याचा प्रयत्न करूया. त्या पद्धतीनं काही सूचना तुमच्या असल्या तरीसुद्धा आपण ते देत राहाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय.